नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त, श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी. नामदार नितेशजी राणे यांनी मल्हार सर्टिफिकेशन हे मटण दुकानदारांना देण्यासंदर्भात योजना जाहीर केलेली आहे. मल्हार म्हणजे खंडोबा अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. या नावातच एक मोठी शक्ती आहे. मल्हार नाव हे महाराष्ट्राची ऊर्जा आहे. मल्हार नाव हे महाराष्ट्राच्या आराध्य कुलदैवताचं आहे. कुठल्याही मटण दुकानदारांच्या संदर्भात किंवा अशा योजनांना देवाचं नाव देणं हे योग्य नाही. इतकंच नव्हे तर खंडोबा ही देवताच मुळात शाकाहारी आहे. खंडोबा या देवतेचं, मल्हार या देवतेचं मुख्या प्राण्यांवर जसे कुत्रा, बैल, घोडा, हत्ती यांच्यावर नितांत असं प्रेम आहे. म्हणून महाराजांच्या तिथं नित्य सहवास असतो. म्हणून माझी विनंती राहील नितेशजी राणे यांना की कृपा करून आपण मल्हार सर्टिफिकेशन हे मटण दुकानांना देण्यासंदर्भाचं नाव हे त्वरित बदलावं. मी आपल्याला ही विनंती करण्यासाठी आज मंत्रालय या ठिकाणी येतोय. यासोबतच आपला सन्मान करण्यासाठी मल्हार पगडी आणि मल्हार शॉल आपल्याला भेट देण्यासाठी घेऊन येतो आहे. जय मल्हार.